Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
गेल्या अनेक वर्षांपासून माजी आमदार कैलासवासीय ज्ञानेश्वर पाटील यांचे वर्चस्व राहिलेल्या परंडा नगर परिषदेत पुन्हा एकदा नगराध्यक्षपद जाकीर सौदागर यांना मिळाले आहे. नगराध्यक्षपदाच्या अटीतटीच्या लढतीत विश्वजित ज्ञानेश्वर पाटील यांना पराभवाचा धक्का सहन करावा लागला असून जाकीर सौदागर यांनी विजयाची गुलाल उधळली आहे. विशेष म्हणजे नगरसेवक पदाच्या 21 जागांपैकी 12 जागा जिंकून स्पष्ट बहुमत मिळवणाऱ्या रणजित पाटील यांच्या जनशक्ती आघाडीला आपले नगराध्यक्षपद राखण्यात अपयश आले आहे. परंडा नगर परिषदेच्या 21 नगरसेवक आणि एका नगराध्यक्ष पदासाठी ही निवडणूक अत्यंत चुरशीची झाली. संपूर्ण तालुक्याचे लक्ष लागून राहिलेल्या या लढतीत सर्वपक्षीय नेते माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, माजी आमदार राहुल मोटे, जिल्हाप्रमुख रणजित पाटील, माजी नगराध्यक्ष सुभाषसिंह सद्दीवाल, माजी नगराध्यक्ष मुकुल देशमुख यांनी सर्वपक्षीय जनशक्ती नगर विकास आघाडीच्या माध्यमातून जोरदार मोर्चेबांधणी केली होती. मात्र निकालानंतर परंड्यात आता नवी राजकीय समीकरणे आकाराला आली आहेत. या निवडणुकीत विचित्र परिस्थिती पाहायला मिळाली. माजी आमदार सुजितसिंह ठाकूर, माजी आमदार राहुल मोटे, जिल्हाप्रमुख रणजित पाटील, माजी नगराध्यक्ष सुभाषसिंह सद्दीवाल आणि मुकुल देशमुख यांच्या नेतृत्वाखालील जनशक्ती आघाडीने 12 जागांवर विजय मिळवत नगरपालिकेत आपले बहुमत सिद्ध केले. मात्र नगराध्यक्षपदाच्या थेट निवडणुकीत मतदारांनी जाकीर सौदागर यांच्या पारड्यात आपले वजन टाकले. यामुळे बहुमत असूनही सत्ताधारी बाकावर बसून विरोधकांचे नेतृत्व स्वीकारावे लागणे अशी स्थिती जनशक्ती नगर विकास आघाडीत आली आहे. का कोसळला पाटील यांचा बालेकिल्ला? ही आहेत 5 प्रमुख कारणे. रणजित पाटील यांची शहरातील काही भागावर पकड मजबूत असतानाही झालेल्या या पराभवाचे विश्लेषण सध्या राजकीय वर्तुळात केले जात आहे. त्यातील काही प्रमुख कारणे पुढीलप्रमाणे समोर येत आहेत. 1. वेळेचे नियोजन. प्रचारासाठी अत्यंत कमी कालावधी मिळाल्यामुळे शेवटच्या मतदारापर्यंत पोहोचण्यात आघाडीला मर्यादा आल्या. समन्वयाचा अभाव. आघाडीतील विविध नेत्यांचे प्रभागनिहाय नियोजन करण्यात त्रुटी राहिल्या, ज्याचा फटका थेट मतदानावर झाला. आत्मविश्वास नडला. नगरसेवकांनी केवळ स्वतःच्या प्रभागावर लक्ष केंद्रित केले. नगराध्यक्ष निवडून येईलच या अति आत्मविश्वासामुळे नगराध्यक्षपदाच्या प्रचारात शिथिलता आली. मायक्रो प्लॅनिंगमध्ये त्रुटी. कागदावर मायक्रो प्लॅनिंग उत्तम असले तरी त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी प्रत्येक प्रभागाच्या कानाकोपऱ्यात करण्यात अपयश आले. जुने कार्यकर्ते आणि अल्पसंख्याक मतदारांची नाराजी. कैलासवासीय ज्ञानेश्वर पाटील यांच्या काळातील जुने निष्ठावान कार्यकर्ते आणि मुस्लिम समाजातील निर्णायक कुटुंबांपर्यंत पोहोचण्यात आघाडी कमी पडली, जे पराभवाचे मुख्य कारण ठरले.
या निकालामुळे परंडा शहराच्या राजकारणात आता मोठ्या बदलांची नांदी लागली असून नवीन नगराध्यक्ष जाकीर सौदागर शहराचा विकास कसा साधतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. संपादक आशुतोष बनसोडे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.